आमचे साधे प्रश्न आहेत की तू गाडी घे, घोडा घे, दारू पे का आणखी काही पी, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. पण ज्याप्रमाणे ओबीसीच्या अगदी ओबीसीचं मलिदा तू खातोय, स्वतःला ओबीसीचा नेता म्हणतोय, तू काही प्रश्नाची उत्तर दे. भोकरमधला प्रहारने उभा केलेला जो कोणी उमेदवार होता तो शेवटच्या क्षणी त्याला तू दबाव आणून विड्रॉल का करायला लावलं? भोकरमध्ये तू कोणाशी तोडपाणी केली? इतकंच नाही, तू मागास आयोगाचं बोगस पद तू कशा पद्धतीने मिळवलं? याही पुढे जाऊन आम्ही त्याला हे विचारतोय की जिथं जिथं तू ओबीसीचा गैरफायदा घेऊन ज्या पद्धतीने उमेदवार उभे केले त्या सर्व उमेदवार आज कोण्या ठिकाणी आहेत हे या हाक्यांनी आम्हाला सांगावं. आमचे अट्टेकुट्टे काढू नको किंवा आम्हाला खालच्या पातळीवर बोलत असताना त्यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं. भीमराज सेनेचा मी सुद्धा एक सदस्य आहे आणि अनेक वर्षांपासून आम्ही सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे लोक आहोत. त्याच्यामुळे आता जो इशारा भेटलाय तो राज्य मागास आयोगाचं सदस्यत्व खोटं प्रमाणपत्र घेऊन, इतकंच काय, त्याच्या पुण्याच्या त्या ठिकाणी सुद्धा कॉम्प्लेक्समध्ये राहणाऱ्या एका तरुणाने सांगितलं की हा एक नंबरचा हरामखोर आणि तोडपाणी बहादर आहे. जशास तसं उत्तर देण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. त्यामुळं हाकेनी जर आता माफी नाही मागितली तर आता इथून पुढे त्याची गाठ ही सामाजिक संघटनेसोबत असणार. ठीक आहे, तुला राजकीय संघटनेने कुठं इशारा दिला तुला फरक नाही पडला, पण जो इशारा भीमराज सेनेनं दिलाय की जिथं कुठं तू दिसशील आणि जिथं जिथं तू थोबाड उघडशील त्याचं त्या पद्धतीनं उत्तर तुला मात्र दिलं जाईल. 24 तासाच्या आत त्यांनी राज्याची माफी मागावी आणि इतकंच नाही तर त्यांनी ओबीसी आणि मराठा वाद लावण्याचं पाप करू नये. हा डाव उधळण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा हा सर्व समूह, सर्व 18 पगड जातीतले आम्ही लोक एकत्र आलेलो आहोत.